डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेचा लाभ नागरिकांना मिळाला, मात्र वीज पुरवठा मिळत नाही. महावितरणच्या अधिकाऱ्यांना वारंवार निवेदन देऊन देखील त्यांनी दखल घेतली नाही. त्यामुळे जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीन दिवसांपासून आमरण उपोषण करण्यात येत आहे.
काय सांगाल, तुम्ही इथं आमरण उपोषणाला बसला आहात, काय तुमची प्रमुख मागणी आहे?
माझं नाव ज्ञानेश्वर गंगाधर बोबडे, मी वंचित बहुजन आघाडी तालुका उपाध्यक्ष आहे बदनापूर. माझ्या समाजाच्या व्यथा अशा आहेत की दोन हजार सतरापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेअंतर्गत शासनाने लाभ दिला, त्या लाभाचा लाभ दिला, लाभ दिलेला त्याचा फायदा जर त्या लोकांना वीज कनेक्शन जोडणी झाली तर त्या विहिरीचा फायदा भेटतो सर. जर ते वीज कनेक्शन नाही तर ते विहीर गड्डा खोदून काय फायदा? मग तुम्ही हा पैसा विनाकारण शेतकऱ्याच्या अंगावर लादून त्या त्याच्या वावरामध्ये गड्डा खांदून तुम्ही काय साध्य करणार आहात? त्याला जर वीज कनेक्शन नाही, वीज कनेक्शन जोडून दिलं तरच त्याचा फायदा भेटेल ना सर. आणि दोन हजार सतरा पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत फक्त एम एस सी बीचे अधिकारी यांनी पत्र काढलं का आजपर्यंत आम्ही ह्या दोन हजार सतरा ते चोवीस पर्यंत फक्त आणि फक्त छत्तीस लोक कव्हर केलेले आहेत आणि मग बाकी उर्वरित लोकांना हे कधी कव्हर करणार? आणि याचा याचा खोलवर पाठपुरावा मी केला असता मला पंचायत समितीचे बीडीओ मॅडम तसेच समाज कल्याण अधिकारी यांनी असं सांगितलं की ह्या दोन हजार सतरा पासून तर चोवीस पर्यंत ह्या लोकांचा, गोरगरीब लोकांचा निधी एम एस सी बीने वापर वापर न केल्यामुळे आ सात ते आठ कोटी रुपये निधी रिटर्न शासनाला गेलेला आहे साहेब. याचा निधीचा हा निधी कोणाच्या निष्काळजीपणामुळे गेला, याच्या याला नाकारतेपणा कुणाचा आहे, याच्यावर सखोल शासनाने चौकशी करावी आणि त्या संबंधित अधिकाऱ्यावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी माझी इच्छा आहे सर.
प्रशासनानं काही अ, दखल घेतली नाही?
सर, याच्यात प्रशासनाने काही दखल घेतलेली नाही. जे कोण दोषी अधिकारी आढळन त्या अधिकाऱ्यावर याच्यावर सखोल चौकशी करून याच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी एवढी आमची इच्छा आहे साहेब.
तुम्ही तीन दिवस झाले उपोषण करताय, तुमच्या भेटायला आलं कोणी?
तीन दिवस उपोष उपोषण करतोय साहेब. माझ्याकडे एम एस सी बीचे अधिकारी कोणीही आजपर्यंत आलेले नाहीत.
जिल्हा प्रशासनाचं कोणी आलं?
जिल्हा प्रशासनाचा फक्त काल निरोप आला, जिल्हाधिकारी साहेबांनी मला बो काल बोलून घेतलं, आजही बोलून घेतलंय. याच्यावर सखोल जिल्हाधिकारी साहेबांनी चौकशी केली. जिल्हाधिकारी साहेबांनी सांगितलं की याच्यावर सखोल चौकशी करू अशी त्यांनी असं तोंडी सांगितलं सर.